नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
वाडी शेडोळ ते तुपडी जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद. ढगफुटीने अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने नुकसान. निलंगा तालुक्यातील वाडी शेडोळ येथे काल सायंकाळी झालेल्या ढगफुटीत गावामध्ये अनेकांच्या घरात पाणी शिरले होते. बऱ्याच जणांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले होते. या ढगफुटीचा काही शेतकरी वाडी शेडोळ ते तुपडी मुख्य रस्ता असलेल्या पाणी मोठ्या प्रमाणावर असल्याने गावातील नागरिकांचा संपर्क तुटलेला होता. हा पूल वाहून गेल्याने आज वाडी शेडोळ येथे नुकसानग्रस्त कुटुंबाची व पावसामुळे झालेल्या नुकसान झालेल्या ढगफुटीमध्ये गावातही अनेक घरात पाणी शिरल्याने नुकसान झाले आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी गाववाल्यांनी विनंती केली आहे. यावेळी शेख अब्दुल शमशेर, शेख मौला बागड, पठाण रसूल उमर, पठाण गुलाब उस्मान, पठाण नवाज सुलेमान, शेख अंजुम बबरू, शेख आझम नबी पठाण, रुकमुशाह बादशाह, शेख मेहबूब फत्तू, पठाण फरीद गुलाब, शेख मखदूम पापालाल, शेख सलावद्दीन हुजूर, शेख इब्राहिम रुबाब, पठाण वसीम रुकमू, शेख फत्तू मेहबूब, मैनुद्दीन बाबू शेख आदी मोठ्या मोठ्या संख्येने झालेल्या नुकसानींची माहिती दिली. संपादक चंद्रकांत पाटील.
याबद्दल स्थानिक आमदारांनी आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि हा जो पूल तुटलेला आहे पूर्णतः, हा आम्हाला दुरुस्त करून द्यावा ही आमची गावकऱ्याची विनंती आहे. धन्यवाद.
तुपडी ते वाडी शेडोल हे रस्ता पूर्णपणे पाण्यामध्ये आहे आणि आपण बघत आहात की किती पूल आलेला आहे, पूर आलेला आहे. हे सगळं रस्ता 2-3 दिवसासाठी बंद होत आहे. सध्या रस्त्याचं बहुत हे झालेलं आहे आणि पूल एवढं हे करून पूल आम्हाला चांगलं बनवून द्यावं एवढी आमची विनंती आहे.
वाडी शेडोळ ते तुपडी रस्ता हा लातूर महामार्गाला जोडलेला आहे आणि हा रस्ता पूर्णतः थोडं बी पाऊस पडलं की असं तुडुंब असं वाहून चाललेला आहे आणि रस्ता पूर्णतः 1 ते 2 दिवसासाठी पूर्णतः बंद होऊ लागला आहे आणि शेताला येण्या जाण्यासाठी सुद्धा हा मार्ग बंद आहे सध्या. आणि हा पुला जो तुपडी रस्त्याचा जो मकामा पूल आहे तो सुद्धा काम चालू असल्याने तो सुद्धा पूर्णतः 2 ते 3 महिन्यापासून पूर्णतः बंद आहे.
मी शेडोवाडी इथून बोलतो की हा प्रसंग तुटण्यामुळे गावकऱ्यांचे जनावरं, ढोरं प्रत्येक शेतामध्ये आहेत. कुणाचे 4 दिवसांना हाल झालेले आहेत, कुणाचे आठवड्यानं हाल झालेले आहेत, कुणाचे 15 दिवसांना हाल झालेले आहेत. सगळ्या जनावरांचं प्रसंग तुटलेला आहे, जाणं येणं बंद आहे. तर आमची एवढी नम्र विनंती आहे की शासनाकडून आम्हाला ह्या रस्त्याची सुविधा करून देणे हे आमची नम्र विनंती.
नमस्कार, मी महबूब शेख, राहणार वाडी शिडोळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. काल रात्री 26 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास वाडी शेडोळ या भागामध्ये खूप मोठा असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे ओढ्याला खूप मोठा असा असा पूर आलेला आहे. ही जी मुख्य रस्ता आहे वाडी शेडोळ ते तुपडी, हा पूर्णतः बंद झालेला आहे आणि तिकडे जाण्यासाठी ते पूल जे आहे ते पूलसुद्धा तुटून सगळं वाहून गेलेलं आहे आणि जे वाहतूक जी आहे कायमचा या मार्गावरील सगळी बंद झालेली आहे. आणि शेतामध्ये जी ऊस, सोयाबीन जे आहे, ऊस सर्व आळव पडून ऊसाची पूर्णतः मोठी नुकसान झालेली आहे. सोयाबीनसुद्धा हाताला आलेलं पीकसुद्धा सोयाबीनचं मोठं असं नुकसान झालेलं आहे वाडी शेडोळ या भागामध्ये. आणि सगळ्या घरामध्ये सुद्धा रात्रीच्या सुमारास असं पाणी घुसलेला होता.